भावी मुख्यमंत्री आमदार रोहित दादा पवार.
की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी पुढाकार घेतला आणि या महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार हे आपल्या महाविकास आघाडीचे तिथं निवडून आले आणि भाजपला तेवीस वर नऊ वर आणून तुम्ही सगळ्यांनी ठेवलं. त्यामुळे इथं द्वेष चालत नाही. इथं अमित शाह साहेब येतात, म्हणतात बटेंगे तो कटेंगे. मला माहित नाही काकडी कापायची का बटाटा कापायचा. या महाराष्ट्रामध्ये संतांचे विचार हे आपल्या ध्यानामध्ये आणि इथं बटेंगे कटेंगे तिथं कुठेही काही चालत नाही. इथं समता बंधुभाव हे विचार जास्त इथं चालतात आणि त्या विचारामुळेच आजपर्यंत या महाराष्ट्राची प्रगती झालेली आहे. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल, जर नवीन कंपन्या आल्या, एम I D C आलं, शेतीचं पाणी आलं, इथं छोटे मोठे व्यवसाय आले तरच तिथं आपल्या सगळ्यांची प्रगती होणार आहे. नुसता द्वेष आणि गुंडागर्दी ह्या गोष्टी करून कधीही सामान्य लोकांचं भलं होत नाही. या पवित्र भूमीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर सामान्य लोकांचा आवाज दाबला जातोय, सामान्य कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जातोय आणि दाबणारे कोण आहेत तर गुंडाशाही करणारे लोक आहेत, दबावतंत्र करणारे लोक आहेत. गरिबाच्या जमिनीवर तिथं ताबा घेतला जातो आणि हे जे सगळे लोक आहेत ते भाजपचा प्रचार तिथं करतायत. म्हणजे या मतदारसंघामध्ये गुंडाशाही आणण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्या जाऊन मी एक सांगतो की वीस तारखेला मतदान होणार, तेवीस तारखेला निकाल लागेल. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने, आत्मविश्वासाने, प्रेमाने या ठिकाणी सांगतो, आमदार जर या पवित्र भूमीतून कोण होणार असेल तर तो त्या ठिकाणी मीच होणार असा विश्वास इथे व्यक्त करतो.
एकच वादा, एकच वादा, रोहित दादा तुम आगे बढ़ो, रोहित दादा तुम आगे.
आणि तुमच्याकडे पैसा नाही असं नाही. आता या कर्जत जामखेडमध्ये दारूला पैसे वाटतायत विरोधक, मटणाचं जेवण विरोधक तिथं देत आहेत, नेत्यांना विकत घेतात पंचवीस तीस चाळीस पन्नास पन्नास लाखाला. तुमच्या गाड्या तिथं चालू आहेत.
तुम्ही मताला पैसे तिथे देणार आहे. मग हे जे वीस बावीस कोटी रुपये तुम्ही जे खर्च या मतदारसंघामध्ये करणार आहात ते का करावे लागतात? कारण का तुमचं या जनतेवर विश्वास नाही, या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही, या मतदारांवर विश्वास नाही, म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. आणि एवढा पैसा असून सुद्धा तुम्ही ढोंग करता की मला एक रुपया द्या, दोन रुपये द्या, तीन रुपये द्या. अहो तुमची गाडीच पस्तीस लाख रुपयाची आणि त्या पस्तीस लाखाच्या गाडीमध्ये तुम्ही पैसे मागता, म्हणजे कुठेतरी सामान्य लोकांना वेडं बनवायचं काम हे त्या ठिकाणी तुम्ही करत आहात. पण इथली जनता स्वाभिमानी जनता आहे, इथली जनता हुशार आहे आणि या जनतेला सगळं काय तिथं माहिती आहे. पण भेदभाव बंद करा ना, जातीवाद बंद करा, तरी कुठेही कोणाला मदत होणार नाही. आणि आमच्या माता भगिनींना मला इथे सांगायचंय की या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना लक्ष द्यावं लागतंय. याच्यामध्ये जे भाजपचं सरकार आहे, मी आपल्या सर्वांना काही प्रश्न करेल. जेव्हा भाजपच्या एका नेत्याने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, तुम्हाला पटलं का ते? किती लोकांना पटलं नाही त्यांनी हात वर केला. भाजपच्या नेत्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलला, भाजपचा एक नेता सुद्धा तिथं बोलायला नव्हता. आपण जामखेड बंद केलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला, भाजपने तिथं कुठेही काही विरोध केला नाही. तिथं महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा अपमान झाला, तरी सुद्धा भाजपचा कुठलाही नेता तिथं विरोध करायला नव्हता. फुले असतील, या सर्वांचाच संघर्ष हा लहानपणीपासून आपल्या सर्वांना सांगितलेला आहे. एका कानाली ऐकायचं आणि दुसऱ्या कानाली सोडायचं हे आम्हाला जमत नाही. आम्ही जे ऐकतो, महान व्यक्तीचे विचार जे ऐकतो ते आमच्या मनामध्ये बसतात, हृदयामध्ये बसतात आणि तशाच पद्धतीने आम्ही वागत असतो. कालपर्यंत वागत आलोय, आज तसंच वागणार आणि पुढे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही तसंच वागणार आहोत. खरं तर या सर्व महामानवांनी जे विचार आपल्या सर्वांना दिलेले आहेत ते अतिशय महत्वाचे विचार आहेत. याच्यातल्या कुठल्याही महान व्यक्तीने आपल्या द्वेषाचं राजकारण नाही शिकवलं. समाजामध्ये द्वेष निर्माण व्हावा यासाठी कुठेही आपल्याला मार्गदर्शन केलं नाही. कुठलंही पुस्तक वाचा, त्यांचं कुठलंही भाषण ऐका, त्यांनी लिहिलेल्या गोष्टी तुम्ही वाचा, पण तिथं तुम्हाला एकच गोष्ट कळेल की या सर्व लोकांनी फक्त आपल्याला माणुसकीचं नातं जपा एवढंच त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. संतांचे विचार सुद्धा जर आपण घेतले, संतांचे विचार सुद्धा आपल्याला हेच सांगतात की माणुसकी जपा.
आपल्यातले अनेक लोक वारीला चालत जातात. वारकरी संप्रदायाची ताकद फार जबरदस्त आहे. वारीला चालत असताना तिथं कुणीही बघत नाही कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, कोण पुरुष कोण स्त्री, लहान आहे का मोठा आहे असं कुठेही तिथं बघितलं जात नाही. फक्त माणूस या नात्यानेच त्यांना बघितलं जातं आणि मनामध्ये आणि ध्यानामध्ये फक्त विठोबारायाची भक्ती हेच तिथं असतं. कुठल्या संतांनी आपल्याला सांगितलं नाही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करा, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करा. हा जो वाद आणि द्वेष या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर कोण पसरवत असेल तर खऱ्या अर्थाने एका राजकीय पक्षाचं नाम प्रामुख्याने पुढे येतं, ते म्हणजे भाजप पक्ष. त्यांनी तेवढंच केलंय. इथं असणाऱ्या माता भगिनींना, इथं असणाऱ्या सर्व थोर व्यक्तींना, युवांना मला विचारायचंय की तुमच्यातले किती असे मान्यवर आहेत जे बारावी पुढे शिकलेत, त्यांनी हात वर करा. बारावी पुढे शिकलेत. काल आपल्या या पवित्र भूमीमध्ये भाजप पक्षाचा प्रचार करण्यासाठी एक भाजपचे नेते काल संध्याकाळी जामखेड शहरामध्ये आले आणि भाषण करत असताना भाषण कसं करायचं असतं, शब्द कुठले वापरायचे असतात, पुढे कोण बसलंय, ह्या सगळ्या गोष्टी विसरून दुर्दैवाने अतिशय गलिच्छ भाषण हे काल आपल्या या जामखेड शहरामध्ये भाजपच्या नेत्यांकडनं झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं. तशा व्यासपीठावर मी असलो असतो आणि असा फालतू वक्ता तिथं आला असता, तिथल्या तिथं त्या वक्त्याला मी म्हणलो असतो, बास करा, आता नीट घरी जावा, नाही तर मी सुद्धा तुम्हाला सोडणार नाही, अशा लेवलची भाषा काल तिथं बोलून दाखवली. पण भाजपचे इथे असणारे नेते राम शिंदे सर, त्यांना कदाचित काय बोलायचं, कसं बोलायचं, महान विचार काय असतात हे कुठं माहिती. काल त्यांनी सुद्धा मला भर सभेमध्ये शिवी दिली. त्यांचे चंगूमंगू असणारे जे काही आसपासचे लोक आहेत त्यांनी मला सभेमध्ये शिवी दिली. पण मला त्यांना एवढंच सांगायचंय की हा जो बहुजन समाजाचा निर्धार मेळावा आहे, हे जे व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ पवित्र आहे.
या व्यासपीठावर जे विचार इथं मांडण्यात आले, ज्यांचे विचार इथं मांडण्यात आले, हे अतिशय महत्वाचे आणि आपल्या सगळ्यांना दिशा देणारे आहेत. इथं असणारे जे महामानवांचे फोटो आहेत आणि जे कुठले महामानव या राज्यामध्ये आणि देशामध्ये होऊन गेले, त्यांचे विचार मनामध्ये, ध्यानामध्ये आणि रक्तात आमच्या सगळ्यांच्या भिनलेले आहेत. त्यामुळे आमच्याकडनं एवढ्या खालच्या लेवलला जाऊन टीका कधीही होणार नाही हे आम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे.
आज या ठिकाणी बहुजन संकल्प निर्धार मेळावा सन्माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. खरं तर दोन दिवसापूर्वीच आम्ही त्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सन्माननीय आमदार रोहितदादा पवार यांना दलित समाजातर्फे पाठिंबा दिला होता. परंतु हा जो मेळावा जो आहे बहुजन बहुजनांचा मेळावा होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. एक भारतीय नागरिक म्हणून हा मेळावा होता. सर्व समाजाचे लोक याच्यामध्ये उपस्थित होते आणि हा भूतो ना भविष्यतो रेकॉर्ड ब्रेक गर्दीच्या सहाय्याने हा मेळावा पार पडला. खरं तर दुपारी एक वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व लोक उपस्थित राहिले. मी त्या लोकांचाही आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्वांतर्फे सन्माननीय रोहितदादा पवार यांना बहुजन जो मेळावा घेतला सर्व बहुजनांच्या वतीने मी त्यांना पाठिंबा देतो. तसेच मी एकच नारा देऊ इच्छितो, संविधान बचाव, बी जे पी हटाव, बी जे पी हटाव, संविधान बचाव, एवढाच नारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.